महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राधानगरी तालुक्यात कृषी संजीवनी मोहीम पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या पंधरवड्यात बीज प्रक्रिया जनजागृती, पी एम किसान उत्सव दिन, गुणवत्तापूर्ण निविष्ठांची ओळख, जमीन सुपीकता, फळबाग लागवड व तंत्रज्ञान वापर, पीक विमा, कृषी महिला शेतकरी सन्मान आदी विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. या मोहिमेअंतर्गत तालुक्यातील आवळी खुर्द येथे कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
यामध्ये आता जिल्ह्यातील सर्व गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे आणि डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून लोकांना तंत्रज्ञान समजावून सांगण्याचा प्रयत्न होतो. याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण पीक विमा, पी एम किसान योजना, महात्मा गांधी रोजगार हमी योजना या योजनांची प्रचार प्रसिद्धी, त्याचबरोबर यांत्रिकीकरण किंवा ठिबक सिंचन योजना या योजनांची आपण प्रचार प्रसिद्धी करत आहोत. आणि शेतकऱ्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या गावातच जाऊन सोडवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कॅम्प राबवून आपण हा पंधरवडा कृषी उत्साहात अगदी साजरा होतो आहे आणि यामध्ये लोकांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे.
यावेळी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, आवळी खुर्दचे लोकनियुक्त सरपंच बेबी तांबेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, मंडल कृषी अधिकारी Ranjit Gondhali, Rahul Patil, M S Kamble, N P Patil, Yuvraj Pawar आदी मान्यवर आणि शेतकरी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.